नमस्कार भावांनो, आज तुमच्यासमोर घेऊन आलो एक शूरवीर पराक्रमी राजा. तो कालखंड होता ज्यावेळी हर हर महादेव जय शिवरायच्या घोषणा अख्ख्या भारतामध्ये दुमदुमत होत्या. chatrapati shivaji maharaj की म्हटल्याबरोबर आपसुकच ज्याच्या तोंडून जय निघाल्याशिवाय राहत नाहीत तोच खरा शिवभक्त. शिवछत्रपती छत्रपती राजा महाराष्ट्राचा अवतार महादेवाचा, असंच नाही म्हटले गेले. तुम्हाला आज आपल्या ह्या संपूर्ण व्हिडिओमधून मी सांगणार आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एका व्हिडिओमध्ये सांगणं कठीण नव्हे, अशक्यच आहे. कारण का छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमासमोर व्हिडिओसुद्धा खूप छोटी पडेल. पण तुम्हाला महाराजांबद्दल थोडंसं सांगावं असं वाटलं म्हणून तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल थोडंसं सांगतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्र जरी वाचलं तरी आपलं अख्खं आयुष्य सोन्यासारखं होईल. तसेच कित्येक अभ्यासकांनी महाराजांवरती अभ्याससुद्धा केलेला आहे. चला तर हर हर महादेव व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक, तुमची प्रतिक्रिया कमेंट, तसेच चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. तो काळ होता 1500-1600चा. त्यावेळी भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये मुघलांचं साम्राज्य पसरलेलं. समुद्राच्या टोकापासून ते जमिनीच्या टोकापर्यंत मुघल साम्राज्याचे सैनिक प्रजेचे हाल करून त्यांचे रक्ताचे पाट वाहत चाललेले, त्यांना तुडवत पुढे चाललेले. पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत मुघल आणि पोर्तुगीजांनी कब्जा करून ठेवलेला. अख्ख्या भारतामध्ये त्यावेळी अंधकाराचं साम्राज्य पसरलेलं आणि अत्याचाराने तर कळसच गाठलेला. त्याचवेळी अंधकाराला चिरून जनतेचा नवीन सूर्योदय जन्माला येतो, ज्याचं नाव असतं छत्रपती शिवाजी महाराज. उद्देश होता ह्या तुकड्या तुकड्यामध्ये विखुरलेला भारताला अखंड करण्यासाठी, राक्षसांचा वध करण्यासाठी, ज्यांच्या अंगी हजारो हत्तींचं बळ होतं, ज्यांच्या पराक्रमासमोर अख्ख्या मुघल सल्तनीतल्या सरदारांना आपले गुडघे टेकावे लागलेले आहेत. ते होते प्रतिपश्चंद्र लेखव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहसुनोह शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. ते होते छत्रपती शिवाजी महाराज. 19 फेब्रुवारी 1630ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी गडावरती होतो. वडील शहाजी राजे भोसले आदिलशाही सेनेमध्ये शूरवीर योद्धा होते. नेहमी लढायांमध्ये व्यस्त असायचे. याच कारणांमुळे छत्रपती शिवाजी महाराज हे आपली आई जिजाऊ यांच्या छत्रछायेखाली वाढले. जिजाऊ माता या स्वतः एक योद्धा होत्या. त्यांनी आपल्या मुलाला लहानपणापासूनच रामायण, महाभारत तसेच देव, देश, धर्म या गोष्टी शिकवलेल्या. 14 मे 1640ला छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह सईबाईंसोबत करण्यात आलेला.
तसे पाहायला गेलं तर महाराजांचे 8 विवाह झालेले आहेत, पण ते सर्व स्वराज्यासाठी. आणि यात त्यांचा फक्त उद्देश एवढाच होता की विखुरलेल्या सरदारांना एका छत्रछायेखाली घेऊन येणं आणि स्वराज्यासाठी लढणं. महाराज ऐन जवानीमध्ये आल्यानंतर त्यांचं रक्त युद्ध करण्यासाठी सळसळत होतं आणि महाराज निघालेत ह्या भारतामध्ये स्वराज्याचा ध्वज फडकवण्यासाठी. तसेच पश्चिम घाटामधील मराठ्यांना महाराजांनी एकत्र केलं. स्वराज्याबद्दल त्यांच्या हृदयामध्ये ठिणगी पेटवली, ज्याच्यामधून तयार झाली मावळ्यांची खूप मोठी अशी सेना, जी मुघल साम्राज्याला उचलून फेकण्यासाठी तयार होती. त्याचवेळी विजापूरमध्ये आपसातील संघर्षामध्ये आणि मुघलांच्या आक्रमणामुळे हैराण झालेली. विजापूरचा सुलतान आदिलशाह याने भरपूरशा किल्ल्यांवर सैन्य हटवून स्थानिक शासकांना देण्यात आलेली. याच संधीचा फायदा घेऊन महाराजांनी आपलं सैन्य विजापूरवरती चालून गेलं आणि तेथे जाऊन आपला विजयी पताका फडकवला. आणि या विजयानंतर तर महाराजांची महासेनाच तयार झालेली. रोहिरेश्वर, तोरणा, राजगड, चाकण अशा जवळजवळ 30 किल्ल्यांवरती आपला स्वराज्याचा ध्वज फडकवला. आणि महाराजांचं हे पराक्रम पाहता मराठा जागून उठला. याचा फायदा असा झाला की महाराजांचे सैन्य वाढू लागले आणि सीमा सुद्धा वाढू लागल्या. सर्वांमध्ये कोंढाणा किल्ल्याला जिंकणं, कोंढाण्यावरती विजयी पताका फडकवण्यात आला आणि त्याच्यानंतर पुरंदरच्या किल्ल्यावरती आपला विजयी पताका फडकवण्यात आला. 1647 येईपर्यंत महाराजांनी चाकणपासून नीरापर्यंत साम्राज्य वाढवलेलं आणि त्यानंतर महाराजांच्या सेनेने कोकणामध्ये महायुद्ध पुकारलं आणि कोकण समवेत ताला, मोसमाला आणि रायटीच्या दुर्गाला आपल्या स्वराज्यात सामील करून घेतलं. तसेच 1656 मध्ये विजापूरचा सुलतान आदिलशहा मरण पावला. त्यावेळी औरंगजेब दख्खनचा सुभेदार म्हणून होता. त्याने नंतर विजापूरवरती कब्जा केला. त्याचवेळी महाराजांनी विजापूरवरती सुद्धा आपलं सैन्य धाडलं. अख्ख्या विजापूरला उभं आडवं जमेल तसं लुटण्यात आलं. 900 घोडे, एक हत्ती, सोना चांदी असे कित्येक मौल्यवान वस्तू आपल्या काबीज केल्या, ज्याच्यामुळे औरंगजेब पुरता हादरून गेला. 10 नोव्हेंबर 1669 आणि त्यावेळी औरंगजेब आग्र्याला होता, पण महाराजांच्या पराक्रमाचा जय जयकार आग्र्यापर्यंत जाऊन पोहोचलेला. आणि त्याने महाराजांसोबत लढण्यासाठी अफजल खानाला 1,20,000 सैन्य देऊन रवाना करण्यात आलं. हा अफजल खान नावाचा सैतान तुळजापूरच्या मंदिराची विटंबना करत साताऱ्यापर्यंत येऊन पोचलेला. तिथे गेल्यानंतर महाराजांना त्यांनी संधी करण्याचा संदेश पाठवला. भेट घेण्याचं ठरवलं आणि जिथे भेट होणार होती तिथे अफजल खानाचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक आधीच दबा धरून बसलेले. मिळण्याच्या बहाण्याने अफजल खानाने गद्दारी केली. त्याने महाराजांच्या पाठीमध्ये खंजर खुपसला. महाराजांनी आपल्या बचावासाठी आणलेली वाघनखं काढली आणि अफजल खानाला टराटरा फाडून टाकला.
त्याच्यानंतर औरंगजेबाने 1.5 लाख सैन्य देऊन शाहिस्ते खानाला चाकणवरती धाडला, जिथे रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या 300 मर्द मराठा मावळ्यांसोबत रणनीती आखून शाहिस्ते खानाला हादरवून सोडला, ज्याच्यामध्ये शाहिस्ते खानाची चारी बोटं छाटण्यात आली आणि त्याचा पुत्र अबुल फत्याचा शिवाजी महाराजांनी मुंडकं धडावेगळं केलं. त्या विजयाने महाराजांना एक महान पराक्रमी योद्धा बनवला. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणार होता त्यावेळी मुघलांनी धमकी दिलेली ब्राह्मणांना की जो पण ब्राह्मण महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी जाईल तो मारला जाईल. सर्व ब्राह्मण समाजामध्ये घबराट पसरली आणि ही वार्ता ज्यावेळी महाराजांना कळली त्यावेळी महाराज सुद्धा आपल्या वाक्यावरती ठाम राहिले आणि म्हणाले, मुघल राज्यातील ब्राह्मणांकडूनच स्वतःचा राज्याभिषेक करून घेईल. हे वचन महाराजांनी घेतलं. महाराजांनी तसाच आपला राज्याभिषेक सुद्धा करवून घेतला. हा राज्याभिषेक म्हणजे सरळ सरळ मुघलांना एक चेतावणी होती, जर आमच्या रयतेवरती अत्याचार केला तर तुम्हाला उभा चिरण्यात येईल. याच आपल्या अगम्य साहस आणि तेज बुद्धीने महाराजांनी शिकवून दिलं की स्वराज्याशिवाय जगणं कठीण आहे. महाराजांनी आपल्या शिकवणीमधून प्रत्येक माणसामध्ये एक योद्धा घडवला, एक मावळा घडवला. आणि महाराजांच्या याच पराक्रमामुळे महाराजांचं नाव जरी ऐकलं तरी समोरील शत्रूला घाम फुटायचा. भावांनो, फक्त थोडक्यामध्येच तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगितलंय. जर संपूर्ण इतिहास सांगायचा झाला तर मग अख्खा दिवस कमी पडेल, बोलायला गेलं तर अख्खं आयुष्य सुद्धा कमी पडेल. इतका मोठा इतिहास महाराजांनी आपल्या समोर मांडून ठेवला आहे. आणि असं बोललं जातं की महाराजांना त्यांच्या जवळील मंत्र्यांनी विष प्रयोग करून मारण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामध्ये महाराजांची पत्नी सोयराबाईंचं सुद्धा नाव घेण्यात आलंय. हा त्यांचा असा उद्देश होता की आपला पुत्र राजाराम हा महाराजांच्या गादीवर बसावा छत्रपती संभाजी महाराजांच्या आधी. पण राजाराम हे त्यावेळी 10 वर्षांचेच होते. हनुमान जयंतीच्या दिवशी महाराजांचा मृत्यू झाला. किल्ल्यावरती जयंती बनवण्याची तयारी जोरात होती. स्वराज्यातील प्रत्येक जनता एवढंच नव्हे तर महाराजांच्या राण्या सुद्धा याच्यामध्ये व्यस्त होत्या. आणि छत्रपती संभाजीराजे त्यावेळी कोल्हापुरात होते. त्यांच्याजवळ कोणीही नव्हतं. याच्यामध्येच कटकारस्थान रचणाऱ्यांना संपूर्णपणे मोकळं राहणंच होतं. ती इतिहासकारांच्या मते महाराजांचा मृत्यू हा नैसर्गिक होता आणि ते 3 वर्षांपासून बिमार होते. मृत्यूच्या 3 दिवसापूर्वी त्यांची परिस्थिती खूपच खालावलेली. आजही छत्रपती महाराजांबद्दल अभ्यास केला जातो आणि आपल्याला आयुष्यभर पुरेल अशी शिकवण महाराजांनी आपल्या समोर सोडून गेलेत.